Makeup केल्यानंतर दोन ते तीन तासांनीच चेहरा अतिशय तेलकट दिसायला लागतो आणि चेहऱ्यावरती घाम येतो, ज्यामुळे स्किन एकदम डल दिसायला लागते. अशी बऱ्याच जणींची तक्रार असते. मला सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये नेहमी हा प्रश्न विचारला जातो की Makeup केल्यावरती चेहरा खूप तेलकट होतो, त्यासाठी नेमकं काय करावं हे सांग. सो त्यासाठीच आजचा हा हॅक आहे. सो माझी सुद्धा स्किन कॉम्बिनेशन आहे, त्यामुळे मला सुद्धा हा प्रॉब्लेम होतोच. फक्त मी व्यवस्थित स्किन केअर करते, त्यामुळे हा प्रॉब्लेम जो आहे तो कमी प्रमाणात होतो, अगदी जास्त होत नाही. पण मी हा हॅक नेहमी ट्राय करते, सो तुम्ही सुद्धा हा हॅक नक्की ट्राय करू शकता. तुम्हाला काय करायचंय, अ, तुम्हाला दिसतोय की तुमचा चेहरा खूप तेलकट किंवा चिकट आहे, मोस्टली नाकाजवळ तेल जास्त तयार होतं, अ, कपाळावरती असतं आणि या भागात असतं, राईट. सो तुम्हाला काय करायचं आहे, एक टिश्यू पेपर घ्यायचा आहे. ब्लोटिंग पेपर सुद्धा येतो, ज्याने एक्सेस ऑइल, अतिरिक्त जे तेल आहे ते काढता येतं. ते ब्लोटिंग पेपर तुम्ही वापरू शकता. ते जर तुमच्याकडे नसेल तर काळजी करण्याची गरज नाहीये. एक साधा टिश्यू पेपर वापरा, त्याने चेहऱ्यावरचं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते काढून घ्या. आणि टिश्यू पेपर तुम्हाला टिश्यू पेपरने चेहरा तुम्हाला पुसायचा नाहीये, कारण मग तुमचा मेकअप जो आहे तो सुद्धा हलू शकतो. तुम्हाला फक्त टिश्यू पेपर तुमच्या चेहऱ्यावरती असा डॅब करायचा आहे. यानेच बऱ्यापैकी तुमची स्किन तुम्हाला फ्रेश दिसायला लागेल टिश्यू पेपर डॅब केल्यावरतीच, कारण जे एक्स्ट्राचं तेल असतं ते निघून जातं. सो मी संपूर्ण चेहऱ्यावरती टिश्यू पेपर असा डॅब करून घेते अगदी हलक्या हाताने, आणि नाकावरती जास्त फोकस करते कारण तिथे जास्त तेल असतं, राईट. आता टिश्यू पेपरने चेहरा व्यवस्थित पुसून झाल्यावरती तुम्हाला काय करायचंय, पावडर घ्यायची आहे. तुम्ही कॉम्पॅक्ट पावडर वापरत असाल तर ती घ्या, लूज पावडर वापरत असाल तर ती घ्या, किंवा अगदी तुम्ही टॅल्कम पावडर, पॉन्ड्सची वगैरे टॅल्कम पावडर वापरत असाल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला चेहऱ्यावरती पावडर लावून घ्यायची आहे. सो तुमची सुद्धा स्किन ऑइली किंवा कॉम्बिनेशन असेल आणि हा प्रॉब्लेम तुम्हाला नेहमी होत असेल तर मेक शुअर करत जा कोणत्याही कार्यक्रमाला वगैरे जाताना तुमच्यासोबत पावडर नक्की कॅरी करत जा. पावडर आणि लिपस्टिक तुम्ही कॅरी करू शकता, म्हणजे तुम्ही तुमच्या मेकअपला कधीही टचअप करू शकता. कारण तेल येणं आपण कम्प्लिटली कंट्रोल करू नाही शकत. चेहऱ्यावरती आपली जर स्किन ऑइली आहे किंवा कॉम्बिनेशन आहे तर नाकावरती, कपाळावरती थोडासा घाम येणं हे खूप नॅचरल आहे, ते आपण थांबवू नाही शकत. अर्थात चांगलं स्किन केअर करून आपण त्याला कमी करू शकतो, पण आपण ते थांबवू नाही शकत. सो असे हॅक्स आपण नक्कीच ट्राय करू शकतो. अशा पद्धतीने मी पावडर माझ्या स्किनवरती डॅब करून घेतली आहे आणि तुम्हीच डिफरन्स बघू शकता, पुन्हा माझी स्किन एकदम फ्रेश दिसायला लागली आहे. सो हा हॅक तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि हा हॅक कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.